नमस्कार मित्रांनो, तुम्ही 10वी बोर्ड परीक्षेसाठी तयारी करताय आणि मराठीचा अभ्यासक्रम लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे का? मग तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त 5 दिवसात संपूर्ण मराठी कव्हर करण्याचा सर्वोत्तम मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही अख्खा व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण 5 दिवसात कसा काय अभ्यासक्रम पूर्ण करू शकतो. तुमचे कोण मित्र असतील तर त्या मित्रांना व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे विद्यार्थी जास्तीत जास्त प्रमाणात विद्यार्थी जॉईन करू शकतील. ओके, मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, मी जी काय आज सांगणार आहे ती सगळं मराठी विषय कुमार भारती याबद्दल सांगणार आहे. अक्षर भारतीबद्दल या ठिकाणी कोणतंही डिस्कशन होणार नाही. आपल्याला दोन प्रकारची मराठीची पुस्तकं आहेत या दहावीला, एक कुमार भारती आणि दुसरा अक्षर भारती. आणि आपण डिस्कशन कुमार भारती बाबत करतोय. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीतच नसेल की आपण नक्की वर्षभर कुमार भारतीचा अभ्यास केलाय का अक्षर भारतीचा अभ्यास केलाय. तर पुस्तक आपलं बघा मराठीचं फ्रंटला सुरुवातीलाच दिलेलं असतं कुमार भारती किंवा अक्षर भारती. तर आपण आज कुमार भारतीचं डिस्कशन करणार आहे. कुमार भारतीचं जे काही पुस्तक आहे त्याच्यावर आधारित आपला बोर्डाचा पेपर होणार आहे दहावीचा. तर त्या दहावीच्या पेपरसाठी 5 दिवसाचं नियोजन कसं केलं पाहिजे ते आपण बघणार आहे. बघा, सगळ्यात पहिल्यांदा मराठी या विषयाला पहिल्यांदा तुम्ही विषय म्हणून समजा. जोपर्यंत तुम्ही या विषयाला विषय मानत नाही तोपर्यंत मार्क या विषयामध्ये मिळू शकत नाहीत. लक्षात घ्या, आपण वर्षभर दोन विषयाचा भरपूर अभ्यास केला आहे, गणित आणि विज्ञान. आणि वर्षभर आपण पूर्ण वेळ या दोनच विषयाला दिलेला आहे. मराठीसाठी आपण स्पेसिफिक टाइम दिलेला नाही. का दिलेला नाही? कारण दुसऱ्या दिवशी पेपर आपण आदल्या दिवशी अभ्यास करून जायचो. वर्षभर आपण अभ्यासाच्या नावाखाली किंवा लेक्चरच्या नावाखाली फक्त आणि फक्त पिक्चरच्या स्टोऱ्या ऐकल्या त्या आणि शिक्षकांनी त्यांचा आपल्याला अनुभव सांगितली ती किंवा किस्सा सांगितली ती. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मराठीचं वेगळं काही शिकवलेलं नाही आणि आपण अभ्यास पण केलेला नाही. तर आपल्याला इथून पुढं 5 दिवस तर कमीत कमी मराठीला देणं गरजेचं आहे. नाहीतर मी एक दिवस मराठीचा अभ्यास करून जातो आणि मला सर 90च्या वर मार्क पडायचे तर असं पडणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला 90च्या वर मार्क पडायचे याचा अर्थ तुम्हाला भाषा विषयात मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही विषयात 90 अबाव स्कोर केला पाहिजे आणि तो करायचा असेल तर तुम्हाला तेवढा टाइम त्या विषयाला देणं गरजेचं आहे. आपल्याला सवय काय लागलेली आहे, दुसऱ्या दिवशी पेपर तर आदल्या दिवशी अभ्यास करून जायचं आणि मराठीच्या पेपरला बसायचं आणि पेपरला मार्क पडायचे. मग त्याच कारणानं तुम्हाला 80 पैकी आत्तापर्यंत 60पर्यंत मार्क पडत होते. जर तुम्हाला 80 पैकी 70 क्रॉस करायचं आहे मराठी विषयात तर तुम्हाला इथून पुढचं 5 दिवस पूर्णपणे मराठीला वेळ देणं गरजेचं आहे. आता काही जण म्हणतील सर मी एका दिवसात 2 दिवसात करतो, तर दादा तुझ्याच्यानं ते होणार नाही. तुम्हाला 5 दिवस वेळ द्यावाच लागणार आहे मराठीला, तर तुमचं ती कव्हर होईल. बऱ्याच जणांनी पुस्तक बघितलंच नसेल तर माझा असं म्हणणं आहे, लक्षात घ्या, तुम्हाला मार्क पडायचे असतील तर तुम्हाला पुस्तक वाचणं लय गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही पुस्तक वाचत नाही तोपर्यंत काहीही फायदा होणार नाही. दुसऱ्या दिवशी पेपर म्हटले तुम्ही आपण आदल्या दिवशी काय करता, गाईड घेऊन बसता आणि गाईड पहिल्यापासून पानापासून 100 शेवटच्या पानापर्यंत वाचता, पण आजपर्यंत आपण पुस्तक हातात घेतलेलं नाही. पहिलं पुस्तक हातात घ्या, पुस्तकाचे चॅप्टर वाचा, गाईडमधील प्रश्न पेपरला येणार नाहीत. अजून पण सांगतोय मी तुम्हाला, गाईड फक्त तुम्हाला मार्गदर्शन करतं, पुस्तकावर पेपर येतो, गाईडवर पेपर येत नाही. त्यामुळे पुस्तक वाचणं लय गरजेचं आहे, तुम्हाला लक्षात ठेवा. जरी आता काय झालं नसलं, आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे की आतापर्यंत मराठीचं काहीच केलेलं नाही, तरी त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, आज तारीख आहे 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21. बघा कुठल्या कुठल्या तारखा, 16, 17, 18, 19 आणि 20 हे टोटल 5 दिवस संध्याकाळी 6 ते 9 या वेळेत GANITAKAR या चॅनलवर तुम्ही हजर राहा. त्याच्या व्यतिरिक्त 21 तारखेला सकाळी पेपर तुमचा आहे, तेव्हा सकाळी 6 वाजता या चॅनलवर हजर राहा. मी तुम्हाला गॅरंटी देतो तुम्हाला 90च्या पुढे मार्क मराठीत पडतील. येते लक्षात? या वेळात तुम्हाला अशा महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या की सरळ सरळ तुमच्या हातात पेपर दिल्या जात आहे. मी याच्यावर मागील 3 महिने मेहनत घेतोय, त्यामुळे तुम्हाला सर्व टॉपिकचे मी महत्त्वाचे क्वेश्चन काढलेले आहेत, महत्त्वाचे टॉपिक काढलेले आहेत, तेवढे तुम्हाला मी देणार या वेळेत. आणि तुम्ही जर एवढ्या टायमिंगमध्ये जर हजर राहिला तर तुमचा सगळा अभ्यासक्रम कव्हर होईल. याच्या अगोदर तुमचं काही जरी झालं नसलं तरी सुद्धा कव्हर करण्याची गॅरंटी माझी. पुढं करायचं काय काय बघा, 16 February, 17 February, 18 February, 19 February, 20 February असे 5 दिवस आपल्याकडे आहेत. त्या 5 दिवसात आपल्याला करायचं काय काय लक्षात घ्या. 16 तारखेला तुम्ही दिवसभर फक्त आणि फक्त गद्य हा विभाग बघणार आहे. आता आपल्याला 2 प्रकारची गद्य विचारली जाते, ती एक पठित आणि अपठित. पठितचा आपण तयार करणार आहे, अपठित आपल्याला ऑन the spot जे काय जशा प्रकारचा परिच्छेद दिसेल त्या प्रकारे आपण जाणार आहे. पठितचा आपण तयारी करणार आहे पुस्तकामधून, कशी तयारी करायची, कोणते टॉपिक करायचे आहेत, कोणते चॅप्टर करायचे आहेत पठितसाठी, ते मी तुम्हाला सांगणार आहे. येते लक्षात? पुढं 17 तारखेला आपण काय करणार आहे, 17 तारखेला करणार आहे आपण पद्य. आता कोणते पद्य महत्त्वाचे आहेत, कोणते काव्य सौंदर्य महत्त्वाचं आहे, कोणत्या पद्याचं आपल्याला रसग्रहण करायचं आहे, मुद्द्यांच्या आधारित लेखन कोणत्या पद्याचं आपल्याला करायचं आहे, ही सगळं सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. 16 तारखेला 17 तारखेला काय करायचं कळेल का तुम्हाला? सांगा मला कमेंटमध्ये सांगा. 16 तारखेला तुम्हाला दिवसभर फक्त आणि फक्त गद्य करायचं आहे. 17 तारखेला तुम्हाला दिवसभर फक्त आणि फक्त पद्य करायचं आहे. पद्य याचा अर्थ कविता. विभाग आहेत आपले, मला एकदा सांगा 16 आणि 17 तारखेला काय करायचं कळेल का तुम्हाला? ओके, कळेल. 18 तारखेला तुम्हाला करायचं आहे स्थूल वाचन. एकूण तुम्हाला मी 8 क्वेश्चन देणार आहे, फक्त आणि फक्त 8 प्रश्न देणार आहे. तेवढे 8 प्रश्न फक्त करून जायचे, त्याच्या व्यतिरिक्त स्थूल वाचनाला एकही शब्द करून जायचा नाही. जेवढे 8 प्रश्न दिले तेवढे करायचे आणि पेपरला जायचं. 8 पैकी 3 प्रश्न तुम्हाला पेपरला हायेस्ट दिसतील. 19 तारखेला तुम्हाला करायचं आहे व्याकरण म्हणजे भाषा अभ्यास, आणि 19 तारखेला भाषा अभ्यास मी तुमच्याकडून करून घेणार आहे. लक्षात घ्या, मी 18 तारखेला संध्याकाळी 7 वाजता भाषा अभ्यास 3 तास घेणार. 19 तारखेला मी जी 3 तास 18 तारखेला घेईन ती तुम्ही 19 तारखेला दिवसभर रिव्हिजन करणार आहे त्याची. 20 तारखेला तुम्ही करणार आहे उपयोजित लेखन, आणि या उपयोजित लेखनामध्ये लक्षात ठेवा, मी जे तुम्हाला टॉपिक देईन तेवढेच फक्त टॉपिक करायचे, त्याच्या व्यतिरिक्त वेगळं काही करायचं नाही. आज आहे 15 तारीख, 15 फेब्रुवारी. आज तुम्हाला मी गद्याचं महत्त्वाचं टॉपिक देणार आहे, शेवटपर्यंत थांबा. गद्य नक्की कुठून आणि काय करायचं आहे तुम्हाला मी सांगणार आहे. 17 तारखेला पद्य करायचं आहे तुम्हाला, त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 16 तारखेला मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मी पुढे लिहून देतो लेक्चरचं प्लॅनिंग कसं आहे, हे तुम्हाला करायचं आहे. मी तुम्हाला काय काय देणार आहे, GANITAKAR या चॅनलवर तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ भेटतील, कशा प्रकारे मटेरियल भेटेल ते तुम्हाला सांगतोय. आज आहे 15 फेब्रुवारी. आज तुम्हाला गद्य या संदर्भात महत्त्वाचे टॉपिक भेटणार आहेत. 16 तारखेला संध्याकाळी मी तुम्हाला पद्य या विभागाचं संध्याकाळी 7 वाजता, संध्याकाळी 6 वाजता, सॉरी संध्याकाळी 6 वाजता पद्य विभागाचे महत्त्वाचे टॉपिक देणार आहे. तेवढेच तुम्ही उद्या म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी 17 तारखेला करायचं.
17 तारखेला संध्याकाळी हे सगळं सगळं संध्याकाळी 6 ते 9 या वेळेत होणार आहे. या 6 ते 9 वेळेत आपण डिस्कशन करणार आहे तुम्ही दिवसभर काय केलं. त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला IMP topic देणार आहे. 17 तारखेला संध्याकाळी तुम्हाला स्थूल वाचन या विभागाचं जे IMP आहे मी तुम्हाला तिथे देणार आहे. महत्त्वाचं जे 8 टॉपिक आहेत, 8 क्वेश्चन्स आहेत, त्या 8 क्वेश्चन तुम्हाला मी देणार आहे. 18 तारखेला 18 फेब्रुवारीला आपल्याला 6 ते 9 या वेळेत पूर्ण व्याकरण होणार आहे. जेवढं व्याकरण आहे तेवढं मी सगळं शिकवणार आहे तुम्हाला. ते 19 फेब्रुवारीला सर्व सर्व व्याकरण रिव्हिजन करायचं आहे. जेवढे मी शब्द मी देईन तेवढे शब्द पेपरला येतील, त्याच्या व्यतिरिक्त एकही शब्द बाहेर जाणार नाही, लक्षात घ्या. पुढं 19 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 ते 9 या वेळेत पत्रलेखन, निबंध लेखन, बातमी लेखन आणि जाहिरात लेखन या 4 टॉपिकचे महत्त्वाचे टॉपिक आणि त्याच्या व्यतिरिक्त कशा प्रकारचा फॉर्मॅट असला पाहिजे या चारीचा ते तुम्हाला मी 19 फेब्रुवारीला 6 ते 9 या वेळेत सांगणार आहे. तुम्ही हे करायचं आणि 20 तारखेला याची रिव्हिजन करायची. 20 तारखेला 20 फेब्रुवारीला आपण या सर्व टॉपिकचे एकत्र रिव्हिजन घेणार आहे. 20 तारखेला वर जी झालेलं आहे त्या सगळ्याची 20 तारखेला 6 ते 9 या वेळेत काय करणार आहे, एकत्र रिव्हिजन करणार आहे. सगळं संध्याकाळी होणार आहे. आणि तुमचा पेपर आहे 21 तारखेला, 21 फेब्रुवारीला तुमचा पेपर आहे, वॉर आहे, लढाई. तर 21 तारखेला सकाळी आपण 6 ते 9 GANITAKAR या चॅनेलवर मराठी या विषयाचं परत रिव्हिजन घेणार आहे. बघा तुम्ही किती वेळा रिव्हिजन करणार आहे, 2 वेळा रिव्हिजन करणार, एकदा अभ्यासक्रम पूर्ण करणार आहे. एवढ्या 5 दिवसात आपलं हे नियोजन आहे. येते का लक्षात? मी सगळं नियोजन परत सांगतो एकदा, नीट ऐका. तुमचा काहीही जरी अभ्यास नसला तरी तुम्ही 16, 17, 18, 19, 20 या 5 दिवसात सगळा अभ्यासक्रम कव्हर करू शकता. मी जे सांगतोय तेवढं फक्त करा. 16 तारखेला आपल्याला गद्य करायचं आहे, तुम्हाला करायचं आहे. दिवसभर तुम्ही 16 तारखेला 16 फेब्रुवारीला गद्य करणार आहे, 17 तारखेला पद्य करणार आहे पूर्ण, 18 तारखेला स्थूल वाचन करणार आहे, 19 तारखेला भाषा अभ्यास करणार आहे, 20 तारखेला उपयोजित लेखन करणार आहे. करायचं आहे, पण नक्की काय करायचं आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. येते का लक्षात? 16 तारखेला जी करायचं आहे ती तुम्हाला मी 15 तारखेला म्हणजे आज संध्याकाळी आत्ता लगेच या लेक्चरमध्येच कंटिन्यूमध्ये तुम्हाला गद्य कोणते टॉपिक करायचे आहेत, कोणते महत्त्वाचे आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. 16 फेब्रुवारीला 6 ते 9 संध्याकाळी या वेळेत मी पद्य काय करायचं तुम्हाला, पद्य कोणते टॉपिक करायचे आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. 17 फेब्रुवारीला स्थूल वाचनचे एकूण 8 प्रश्न तुम्हाला मी देणार आहे, तेवढे 8च फक्त करायचे आणि तेवढेच पेपर येणार. 18 फेब्रुवारीला 6 ते 9 या वेळेमध्ये व्याकरण करणार आहे आपण.
आणि 19 फेब्रुवारीला 6 ते 9 या वेळेमध्ये मी तुम्हाला उपयुक्त लेखनाचे काही घटक देणार आहे, तेवढे घटक आणि फॉर्मॅट तो व्यवस्थित करायचा मी देणार आहे तुम्हाला 6 ते 9 या वेळेत. 20 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 ते 9 या वेळेत वरच्या सगळ्या भागाचा आपण रिव्हिजन एकदा करणार आहे. आणि ज्या दिवशी आपली लढाई आहे त्या दिवशी 21 फेब्रुवारीला सकाळी 6 ते 9 या वेळेत आपण या सगळ्या टॉपिकचं अजून एकदा रिव्हिजन करणार आहे. याचा अर्थ पुढच्या 5 दिवसात एकदा अभ्यासक्रम पूर्ण करून आपण 2 वेळा रिव्हिजन करणार, लक्षात घ्या. आणि मग आपण 21 तारखेला पेपरला जाणार आहे पूर्ण तयारीने. बिना तयारीचं पेपरला आपल्याला जायचंच नाही. येतं का लक्षात? मला वाटतं पूर्ण प्लॅन तुम्हाला क्लिअर झाला असेल. मला सांगा इथपर्यंत कोणाला काय अडचण आहे का? यात काय कोणाला काय अडचण आहे का सांगा मला. ओके, क्लिअर आहे. तर आजचा जो भाग आहे गद्य, जो तुम्ही उद्या दिवसभर करणार आहे त्या भागाबद्दल बोलू. बघा, धडा क्रमांक 3, धडा क्रमांक 5, धडा क्रमांक 11, धडा क्रमांक 17, धडा क्रमांक 18, धडा क्रमांक 8 असे एकूण 6 गद्य तुम्हाला उद्या दिवसभर नीट व्यवस्थित वाचून काढायचे, वाचायचे. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या खालचे प्रश्न सोडवायचे नाहीत, गाईडमध्ये बघायचे डायरेक्ट, कारण आपल्याकडे वेळ नाही आत्ता. 6 चॅप्टर नीट व्यवस्थित वाचायचे आहेत पेपरसाठी. हे 6 टॉपिक, तो एकूण 12 आहेत, तर 12 पैकी हे 6 अतिशय महत्त्वाचे आहेत. 3, 5, 11, 17, 18 आणि 8 डोक्यामध्ये फिटच करून ठेवा. हे 6 चॅप्टर तुम्हाला नीट व्यवस्थित वाचायचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त गाईडमध्ये याचे प्रश्न आणि उत्तर वाचायचे आहेत. येते लक्षात? स्वमतावर जास्त भर द्या, स्वमत जरा थोडंसं बारकाईने वाचा, पेपर लिहिताना काही अडचण येऊ नये. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या या व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, खाली चेक करा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्या लिंकवर क्लिक करून पहिल्यांदा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या टेलिग्राम चॅनलवर एकूण तुम्हाला मी 30 पॅराग्राफ प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत, परिचय दिलेले आहेत. ते 30 पॅराग्राफ फक्त तुम्ही एवढे प्रॅक्टिस करायचे आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त गद्यासाठी काहीही करायचं नाही. काय करायचं, काय काय करायचं गद्याचं मी अजून एकदा सांगतो बघा. धडा क्रमांक 3, 5, 11, 17 आणि 8 हे 6 धडे नीट व्यवस्थित वाचायचे आहेत आणि गाईडमध्ये हे जी उत्तरं आपल्याला वाचायचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तो टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या टेलिग्राम चॅनलवर हे लेक्चर झाल्या झाल्या मी तुम्हाला एक PDF पाठवतोय, त्यामध्ये एकूण 30 पॅराग्राफ दिलेले आहेत. ते 30 पॅराग्राफची नीट व्यवस्थित प्रॅक्टिस करायची. 30 पॅराग्राफ अतिशय महत्त्वाचे पॅराग्राफ आहेत.
येते का लक्षात? त्या 30 पॅराग्राफ आणि हे 6 चॅप्टर ह्याच्या व्यतिरिक्त गद्यासाठी वेगळं काहीही करायचं नाही, एवढंच पेपरला येणार आहे. मला सांगा गद्यामध्ये कोणाला काय अडचण आहे का? अरे लेक्चर संपू दे आदित्य, लेक्चर संपू दे, लेक्चर संपल्या संपल्या मी टाकून देतो. अजून टाकून दिलेली नाही लिंक, म्हणजे अजून PDF मी सेंड केलेली नाही ग्रुपवर, PDF send करतो म्हणजे तुला दिसेल. मला सांगा गद्यामध्ये कोणाला काय अडचण आहे का? सगळ्यांना उद्या काय करायचं ते कळलंय का? ओके, सगळ्यांना कळलेलं आहे. तर मित्रांनो, हा 10वी बोर्ड मराठीचा पूर्ण अभ्यासक्रम कव्हर करण्याचा सर्वोत्तम प्लॅन होता. तुम्हाला प्लॅन कसा वाटला खाली कमेंटमध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या सोशल मीडिया हँडलचे लिंक्स दिलेले आहेत, एकदा त्या सोशल मीडिया हँडल्सवर जाऊन एकदा व्हिजिट करा. तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथं थांबतोय, उद्या भेटू पद्य या विभागासाठी.